महिलांसाठी बऱ्याच प्रकारे रोजगार निर्माण करून दिलेला आहे.
हाताला काम द्यायचं मानस आमच्या चारही उमेदवारांनी केलेला आहे.
कधीही कॉल येऊ देतो, जेवता ताटावरून उठून सुद्धा त्या माणसाच्या मदतीसाठी जाते.
आयसीयूची सोय नाही म्हणून सांगितलं आम्हाला, पण ज्यावेळेस दादा आले तर त्यांनी लगेच आयसीयूची सोय आम्हाला करून दिली.
हां.
गोरगरिबासाठी सतत धावणारा गोरगरिबाचा नेता.
हे चारही उमेदवार असे निवडल्यात की ही कुठल्याही कामासाठी थांबणार नाहीत.
आता पहिलीच्या परंपरा ज्या होत्या त्या दादांनी तोडल्या.
बरोबर. प्रभाग क्रमांक आठ मध्ये मी आहे. इथलं वातावरण काय आहे, नागरिकांच्या अपेक्षा काय आहेत, गेल्या अनेक वर्ष इथल्या विकास कामं झाली आहेत का, पुढच्या पाच वर्षात नागरिकांना काय अपेक्षित आहे, या अनुषंगानं चर्चा करणार आहे. काही स्थानिक नागरिक आहेत, चर्चा करूया.
इथं बरेच कामं झालेले आहेत. रस्त्याची कामं, गटरीची कामं, व बोरची कामं, बरीच कामं झालेली आहेत.
बरं
लाईटचे डाम पोल टाकणे वगैरे झालेले आहेत.
बरं. गेल्या पाच वर्षात इथं कोण नगरसेवक होता आणि या पाच वर्षात तुम्हाला कोण नगरसेवक असायला पाहिजे वाटतंय?
प गेल्या पाच वर्ष नगरसेवक होते ते, ते आता काय जुनं झालं आहे सोडा. आता नवीन आता काय काम करणारे नगरसेवकाला इथे मत देतील काय?
हां हां बर, काम करणाऱ्याला मत देतील.
मग हो, माय महायुती स महायुतीचे काही उमेदवार आहेत.
कोण काम करेल असं वाटतंय महायुतीमध्ये? महायुतीमध्ये नगरसेवक कोण आहेत?
मान नवीन नगरसेवक आता ते रवी माने आहेत, तर ब राहुल घाट आहेत, परत ते आपलं भोगडवहिनी आहेत
हां हां हां
आणि मालवणकर आहेत.
ओके. म्हणजे कामाची माणसं आहेत का प्रभागात?
कामाची माणसं आहेत.
अडीअडचणीला संध्याकाळी कुणाला काय अडचण असते किंवा दवाखान्याचं इमर्जन्सी काय असते किंवा काय असतं, अशा वेळी ही माणसं असतात काय?
येतात, फोन केला हा, येतात येतात फोन केला की फोन.
शंभर टक्के राहुल घाट हे प्रत्येक
काय असतंय मित्र, तुझा काय अनुभव आहे?
राहुल घाटाने इथं प्रत्येक घरात असं काय बी दवाखाना असून दे, कसलं बी आर्थिक असून दे, मुलांच्या शाळेचं असून दे, प कॉल केला की लगेच तिने दारात येऊन सगळं हे करतात राहुल घाट.
हम्म. म्हणजे राहुल घाट इथं आहेत सक्रिय.
हां, सक्रिय आहेत या भागात.
ओके.
आमदार फंडातून रस्ते, गटारी, लाईटचं आता ते हे केल्यात, पूर्ण पंच टाकणार आहेत ते, लाईटिंगचं हॅमरचं बसवणार ते राहुल घाटाने सगळे हे केलेले आहेत.
हम्म. बसवा लागला बसवा लागला.
सगळे रस्ते झाल्यात, गटारी झाल्यात, आर सगळी मदत राहुल घाटात इकडनं झाल्यात. रवी माने साहेब यांची सगळं मिळून इथं पूर्ण काम करते आहे या भागात.
बर, मला काय सांगशील मग ह्या निवडणुकीत या न आठ प्रभागामध्ये काय वातावरण असं होईल वाटतंय तुला, कोण निवडून येतील असं वाटतंय?
महायुतीचे सर्व पॅनल, सर्व उमेदवार निवडून येतील
निश्चित वाटतंय तुला?
निश्चित. सर्व उमेद
एवढा विश्वास तू व्यक्त करतोयस, कारण काय त्याचं?
कामं झाल्यात, जनतेची कामं झा झाल्यात ना, सगळी कामं बरोबर पद्धतीने सगळे मंजूर झाल्यात. सगळी भागातली पूर्ण रस्ते, गटारी, सगळं कामं झाल्यात.
किती वर्ष झालं सुरू आहे?
हां, हे पाच वर्ष झालं.
किती वर्ष झालं आहे?
त्याच्या आधी पण काम करत होते आणि आत्ता पण आमदार राहुल आवाडे साहेब जे आमदार झाल्यापासून ते काम फुल फास्टनं चालू आहे.
चालू झालंय,
हां, फुल फास्टनं चालू आहे. आमदारांच्या फंडातून आणि माने साहेबांच्या फंडातून, खासदार यांच्या सगळ्या फंडातून सगळं काम चालू आहे.
चालू आहे.
भागात, प्रत्येक भागात, प्रत्येक विभागात सगळं काम चालू आहे.
आमच्या प्रभाग आठमधील खूप काही कामं झालेली आहेत. मेन काम होतं की रस्त्याचं काम आणि पाण्याचं काम. पाण्याचे प्रश्न आपल्या आता जे उमेदवार आहेत, आपले आठ प्रभागामधले उमेदवार चार उमेदवार आहेत. एक राहुल घाट, दुसरे रवींद्र मानेसाहेब, तिसऱ्या रुपाताई बुगड आणि चौथ्या श्वेताताई मालवणकर. यांच्या पाठपुराव्यामुळं डॉक्टर राहुल आवाडे साहेबांच्या आमदार फंडातून आमच्या आठ प्रभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं बोरिंगचं काम, बोर मारण्याचं काम, रस्त्या कॉन्क्रीट करण्याचं काम आणि जे राहिलेली जी कामं आहेत, आता आचारसंहिता आहे म्हणून ते थांबलेलं आहे, पण आपल्या आठ प्रभागाचं काम आणि प्रका मा माननीय माजी आमदार प्रकाश आवाडे साहेब आणि राहुल आवाडे साहेब यांच्या माध्यमातून आणि चारही उमेदवारांच्या माध्यमातून आठ प्रभागाचं नंदन नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याकरिता आपले जे चार उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टी दोन, आणखीन Shiv Sena दोन, ह्या चारही उमेदवारांना आपल्या प्रभाग आठमधून जनतेनं निवडून द्यावं आणि आपला विकास साधावा आणि विकासाबरोबर आपल्या प्राथमिक गरजाबरोबर हाताला काम द्यायचं मानस आमच्या चारही उमेदवारांनी केलेलं आहे, म्हणून त्यांना निवडून द्यावं.
ओके. तुमच्या सहकारी म्हणतात की महायुती येईल, तुम्हाला काय वाटतंय, कोण निवडून येईल?
आमचे कमळच येणार, कमळ आणि महायुतीच येणार,
कमळ येणार असं वाटतंय का? तसं का वाटतंय तुम्हाला?
कारण त्यांनी कामं केल्यात ना, केलेले आहेत आणि लोक त्यासनी अजून आपले काय हे असेल ते सांगायला लागलेत, त्यामुळे मॅडम पण ऐकून घ्यायला लागलेत.
कामं केल्यात. बर. मतदान. हा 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 ज्या अडी अडचणी आहेत.
एवढंच मला.
आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे आपले मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब आणि Eknath Shinde साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून जे लाडकी बहीण योजना चालू झालेली आहे आणि त्या लाडक्या बहिणींच्यामुळं महिलांच्या हातामध्ये थोडेफार शासकीय पैसे मिळतात आणि त्या महिलांना स्वतःचे काहीतरी इच्छा त्या पैशातून पूर्ण करता येते.
हां.
त्याबद्दल लाडक्या बहिणी आपल्या भारतीय जनता पार्टी कमळ आणि Shiv Sena धनुष्यबाण यांच्या पाठीमागे नक्की राहील आणि जास्तीत जास्त मतदान आणि खास करून ह्या आठ प्रभागामध्ये महिलांचं मतदान त्रेसष्ट मतांनी जास्त आहे, हे आम्हाला सगळ्या महिलांना आनंद वाटतो आहे आणि शंभर टक्के सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या चारही उमेदवाराच्या पाठीमागे राहतील आणि नक्की निवडून देतील.
ॲक्च्युली लाडक्या बहिणींचे लाडके दादा शिंदेसाहेब यांनी बहिणींना जे प पंधराशे रुपयाचं जे सुरुवात केली आहे, त्यातून बऱ्याच महिलांना घरी म्हणजे उपयोग झालेला आहे त्या पैशांचा, संसारासाठी, फॅमिलीसाठी असं उपयोग झाला.
हां, पैशाचा. बर
त्याबद्दल त्यांचे मी पहिला मनपूर्वक आभार मानते. त्याच्यानंतर धैर्य धैर्यशील दादा रवींद्र माने साहेब यांच्या प्रयत्नातनं जे रस्ते झालेले आहेत आपल्याकडं, लाईटची कामं, जी सुखसुविधा जे मूलभूत ज्या लागतात त्या खूप म्हणजे पुरवलेल्या आहेत व्यवस्थित, त्यामुळे आम्ही त्यासाठी समाधानी आहोत.
बर, मला सांगा, जनसंपर्क आहे का त्यांचा किंवा आधीमध्ये असतात का, किंवा लोकांच्या अडीअडचणीसाठी उभा राहतात ते?
नक्की नक्कीच राहतात,
उभं राहतात नक्की होतं.
हां,
त्यात काही शंकाच नाही आहे. कायम एक हाक मारली की असतात असतात असतात.
असतात. तुम्हाला काय वाटतंय, काय लाडकी बहीण खुश आहे काय?
छान केले केले लाडके बहीण खुश आहे झाले.
या प्रभागात काय नेमकं वातावरण आहे?
सुखी आहे, चांगलं आहे, मस्त आहे अगदी.
हां,
चांगलं केले तर विमानाने केले.
म्हणजे मूलभूत सोयी सुविधा आहे का केलेल्या आहे?
सुविधा सगळ्या केलेत त्याने, केलेल्या आहेत.
ओके.
आहेत आहेत चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
हां
सर्व महिला वर्ग खुश आहोत आम्ही.
खुश आहेत आम्ही.
हां, म्हणजे लाडक्या दादाला लक्षात ठेवलंय तुम्ही
आहेत आहे,
ठेवले लक्षात,
आणि या
नक्की नक्की नक्की
नक्की लक्षात
निवडणुकीला पण लक्षात ठेवणार आहे.
नक्की नक्की लक्षात.
ठेवायचं की.
नमस्कार. आत्ता लागलेल्या दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या माध्यमातून मी आज तुमच्यासमोर बोलत आहे. ह्या भागामध्ये प्रभाग क्रमांक आठमध्ये आमच्या जवळचे एकदम चांगले उमेदवार आहेत, सौ रुपाताई उदय बुगड. तसेच महायुतीचे अजून तीन उमेदवार आहेत, त्यामध्ये रवींद्र मानेसाहेब आहेत, राहुलजी घाट आहेत, त्यानंतर चौथे उमेदवार आहेत आपले मालवणकर, श्वेताताई मालवणकर आहेत.
हम्म.
त्यामध्ये दोन भाजपचे उमेदवार आहेत, दोन काने धनुष्यबाणचे, असे महायुतीचे चार उमेदवार.
विकास कामाच्या अनुषंगानं काय सांगाल?
विकास कामांच्या अनुषंगानं म्हणला तर हा प्रभाग आता खूप म्हणजे सुशिक्षित असा प प्रभाग आहे.
एक मिनिट. हां
आपल्याला ह्या प्रभाग क्रमांक आठमध्ये हा जो परिसर आहे सगळा एकंदरीत एक एकंदरीत सुशिक्षित असा परिसर आहे आणि सर्वसामान्य लोक आणि सुशिक्षित लोकांच्या ज्या मागण्या असतात, बेसिक गरजा असतात, त्यामध्ये आपले उमेदवार सगळे पूर्वीपासून काम करत आलेले आहेत.
हां हां,
आमचे उदयराव बुगडसाहेब माजी उप उपनगराध्यक्ष असल्यापासून त्यांनी या प्रभागामध्ये असू दे, Ichalkaranji शहरामध्ये असू दे, चांगले सातत्यानं सामाजिक कार्य, सामाजिक कामं, बेसिक ज्या गोष्टी अडचणी असतात, रस्ते, गटार, लाईट्स, ड्रेनेज लाईन्स ह्याच्या माध्यमातून भरपूर काम केलेलं आहे. रवींद्र माने साहेबांनी पण बरंच काम केलेलं आहे, राहुलजी घाट साहेबांनी पण काम केलेलं आहे. त्यामुळं आमचा असा प्रबळ दावा आहे की प्रभाग क्रमांक आठमधून ह्या आमच्या चारीच्या चारी सीटा निवडून येतील.
येते. इचलकरंजीकर म्हणून तुम्ही काय सांगाल? निवडणुका तोंडावर आहेत, मतदान तोंडावर आहे, अपेक्षा तुमच्या काय आहेत?
हां हां. अपेक्षा काय, धंदा चांगला चालला पाहिजे हे महत्त्वाचं आहे पहिला.
बर,
धंदा चांगला चालला की कामगार लोक आपलं काम करून पोट भरून खाणार आहेत.
हां,
काय त्याच्याकडं का राजकीय पुढाऱ्यांचं लक्षच नाही आहे ना.
लक्ष नाही आहे.
आणि बाकीचं काय, Ichalkaranji त सगळी पोझिशन खराब झालेली आहे. काय
आणखी काय प्रश्न आहेत इचलकरंजीकरांचे?
मेन धंदा ह्यो आपला यंत्रमागाचा आहे.
बर.
तो चांगला चालला तर सगळे गोरगरीब आपलं राबून खातात,
हां.
परत झाडूपर्यंत सगळं पोट भरून खातात.
हां.
पानपट्टीवाले चालतात, चहा गटा चहा कोकेवाले चालतात. हे धंदा चालना झाला, त्यामुळे सगळं मोडकळीला आलेलं आहे.
मोडकळीला आलाय. मग आता काय वाटतं ह्या सगळ्यावर उत्तर काय आहे? निवडणुका तोंडावर आहेत, कोण आघाडी घेईल वाटतंय, कोण पिछाडीवर पडा?
तर काय आता बघा, आतापर्यंत तर आज सुधरल उद्या सुधरल असं आम्ही म्हणा लागलोय, पण काय त्याचं काय अजून काय आलेलं नाही आहे.
हां.
परिस्थिती बेकार झा होत चाललेली आहे. कामगार वर्ग वाढलेला आहे, कामं नाहीत, अशी पोझिशन झालेली आहे.
म्हणजे असं हाताला कामं नाही आहे.
हाताला कामं नाहीत. मग
निर्णय या इचलकरंजीकर या निवडणुकीत तर निर्णय काय वेगळा घेतील असं वाटतंय का?
आता काय, आता बघा, निर्णय प्रत्येकाने घेतो घेतो म्हणून सांगतात मतं पडूपर्यंत.
हां.
मतं एकदा पडून गेले की आम्हाला द दिसायला बी मिळत नाहीत.
हां हां हां.
काय भेटतो म्हटलं तर भेटत नाहीत, अशी पोझिशन आहे. मला काय वाटत नाही की आपला आता धंदा चालू करून व्यवस्थित करतील किंवा काहीतरी ह्याला हातभार लावतील.
काय एवढे निराश काय आहे तुम्ही? का असं वाटतंय तुम्हाला? समाजातनं काय आशा तर काय राहिलेलं नाहीत असं वाटतं?
हे बघा, शेवटी लोकांना काम मिळालं की ते कामात गुंग असतात, लक्षात ठेवा.
बरोबर.
कामच नाही त्यामुळं का नाही ही कामगार वर्ग जरा जरा हे झाला आहे हो, नाराज झाला आहे.
हां हां हां.
हे मध्यम वर्गाला सरकारी काय नाही आहे ना मिळत. मोठे मोठे प्रोजेक्ट केलं ते मोठे मोठे लोकांनी घेतलं त्यांचं त्यांनी, पण मध्यम लोकांना काय आहे सांगायचं, काही नाही.
बरोबर. नारायणनगरमध्ये मी आलोय, काही स्थानिक महिला आहेत, जाणून घेऊया.
विकास म्हणण्यापेक्षा आज प्रत्येक घरात इथं दादा आहेत. प्रत्येकाच्या घरात कोणताही पर्सनल जरी प्रॉब्लेम झाला असला तर प्रत्येक ज्या वेळेला त्यांचा फोन गेला तिथं दादा हजर आहेत. त्यामुळं कधी प्रत्येकांच्या घरात दादा आहेत. त्यामुळे विकास काय, मी
कोणाबद्दल नेमकं सांगताय तुम्ही त्या?
उदय धाटुंडे,
श्री
हां.
उदय धाटुंडे बद्दल सांगतात.
इथं ऍक्च्युली की नाही महिला मंडळ जे आहे हे आपल्या गोंधळी समाजाचं कुठंच नव्हतं, पण त्यांनी असा एक प्लॅटफॉर्म इथं तयार करून दिला. ह्या महिला मंडळची मी अध्यक्ष आहे, सौ ज्योती संतोष भिसे.
हम्म. हम्म.
पण त्यांनी एक प्लॅटफॉर्म करून दिला आमच्यासाठी. इथे एक महिला मंडळ त्यांनी स्वतः पहिल्यांदा स्थापन केलं. तसंच आमच्या समाजाचं एक मंदिर आहे, मग त्या मंदिराचा सगळा खर्च त्यांनी आजपर्यंत तेच बघत आलेत. मंदिरला म्हणजे दसऱ्याला जो उत्सव होतोय देवीचा तो सगळा कनी खर्च तेच उचलतात.
हम्म. ओके. महिला मंडळाचं नेमकं काय काम चालतंय यात?
भरपूर त्यांनी महिलांना काम चालतंय म्हणजे बरेचसे कार्यक्रम होतात, महिलांना त्यांनी प्रोत्साहन करतात. तसं त्यांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये महिलांसाठी बऱ्याच प्रकारे रोजगार निर्माण करून दिलेला आहे. म्हणजे बऱ्याचशा महिला, हा जरा स्लम एरिया आहे पण तरी सुद्धा कनी महिला शिकलेल्या नाही आहेत, पण त्यांना साजेसं जे काम आहे ते त्यांनी निर्माण करून त्यांच्या रोजगारात त्यांनी निर्माण करून दिलेला आहे. त्यासाठी खरंच दादांसारखं इथं जे विकास म्हणण्यापेक्षा प्रत्येकाच्या घरात इथं दादा आहेत, प्रत्येकांच्या मनात आहेत. ज्यांना कुणाला जरी मला सुद्धा बऱ्याच वेळेला अडचण आलेली आहे, त्यावेळेला दादा एक फोनमध्ये की नाही हजर झालेले आहेत, प्रत्येकाचे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. खरं तर आमचं भाग्य आहे सोडा, एवढ्या महिला भगिनी इथं आहेत, आज उत्साहानं त्यांच्या प्रचारासाठी त्यांनी इथं अगदी इच्छेने यायला लागल्यात, स्वतःहून घरची कामं वगैरे आवरून, का तर त्यांना सपोर्ट करायला मोठं करायचं आहे. आणि जर ते इथं आले तर विकास म्हटला तर विकास हा जरूर होणार आहे.
ओके. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या सहकारी आहेत त्यांनी मत मांडलंय, तुमचं मत काय आहे?
अ, मी राधिका सुनील दवडते, मी प्रभाग क्रमांक नऊची नागरिक आहे. मला जे आता ताईंनी बोलल्यात ते सगळं एकदम बरोबर बोलल्यात, कारण इथल्या महिलांसाठी त्यां उदयदादा धातुंडे त्यांनी भरपूर काही केले.
हा,
म्हणजे ज्या महिला घरातून बाहेर निघायचं सुद्धा त्यांना हे नव्हतं, पण त्यांनी सुद्धा त्या सुद्धा आता प्रचारासाठी एकदम म्हणजे खुशीनं पुढं पुढं करत आहेत. म्हणजे हा अभिमान आहे ना बायकांसाठी पण चांगला की त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांच्यासाठी काही तर काही केलंय.
बरोबर. म्हणजे महिला कमावत्या झाल्या त्यांच्यामुळे आणि ती संधी दिली त्यांनी.
हो हो, कमावत्या झाल्यात. हो, आणि कधीही अचानक भले रात्री सुद्धा होऊ दे, त्यांनी क- एक फोनवर हजर असतो. म्हणजे गरिबासाठी म्हणा, वृद्ध महिलेसाठी, विधवा महिलांसाठी भरपूर त्यांनी कामं असे केल्या.
हा हा
त्यासाठी हा माणूस आमच्या मनात बसलेला आहे.
हा
धातुंडे साहेबांनी नारायणनगरमध्ये सगळ्या लेडीजाचे कामं केलेले आहेत.
हा.
माझी तर अपेक्षा आहे उदय धातुंडे साहेबच विजय होणार.
ओके. समस्या तुमच्या इथे काय होत्या, त्यांनी काय सोडवल्या काय, तुमचा अनुभव त्यांच्याबद्दलचा काय आहे?
हो, आमचा अनुभव भरपूर आहे त्यांच्यावर. कुणाचा दवाखाना असला दवाखान्यात येतात, कोण एक्सपायर झाले आड अडचणीला निम्या रात्रीला धातुंडे साहेब उभा राहतात.
ओके.
पाण्याच्या समस्या.
आमची अपेक्षा आहे की धातुंडे साहेबच नारायणनगरमध्ये विजय होणार.
विजयी होणार.
आमचा पूर्ण महिलांचा पाठिंबा धातुंडे साहेबांनाच असणार आहे.
ओके. आणि कोणत्या कामासाठी, म्हणजे तुमचा अनुभव काय आहे? आणि कुठल्या एखादी तुमची मैत्रीण असेल अडचणीत आहे, तुम्ही फोन केला किंवा काय केला, काय तुमचा अनुभव आहे, काय सांगा?
माझ माझा स्वतःच एक पर्सनल प्रॉब्लेम होता.
हा हा
अक्षरशः मी म्हणजे मरणाच्या दारातून आले त्यावेळेस मला जर असं म्हणजे डॉग बाईट झालं होतं, पण त्यांनी ते पर्सनली स्वतः एकटा येऊन माझ्यासाठी त्यांना खूप धडपड केलाय.
हा हा.
त्यामुळे या माणसाचं मी भरपूर म्हणजे भरपूर आभारी आहे खरंच.
ओके ओके. हा ओके.
म्हणजे तो इतरांसाठी एवढं करतोय ना, तो स- विचार करत नाही की बाबा हे वेगळं माणूस आहे, हा माझ्या भागातला नाही, तो माझ्या भागातला नाही, हा त्याच्या मनात विचार नसतो.
हा.
त्याला कधीही कॉल येऊ दे, तो जेवता ताटावरून उठून सुद्धा त्या माणसाच्या मदतीसाठी जातोय. त्यामुळे हा माणूस शंभर टक्के येणार म्हणजे येणार.
ओके.
भरपूर अडचणी होत्या या प्रभागामध्ये, दादामुळंच सॉल्व होत्या तिथं सगळ्या परिस्थितीत.
हां. ओके.
दादाच इथं, उदय दादाच आहेत आहेत.
आहेत. मला सांगा, एखाद्या वेळी एखादं कुटुंब अडचणीत असेल तर ते संपर्कात आहेत का किंवा कामं करतात का?
लगेच उदयदादा हे सगळीकडे संपर्कात आहेत. प्रत्येकांच्या अडीअडचणी, माझी पर्सनल जरी आमचं कोणतंही कार्य असू दे, म्हणजे काही असू दे, आमच्यात कोण एक्सपायर झालं तरी ते दादा पहिला तिथं आहेतच.
हम्म. काय अनुभव होता, तुम्ही काय सांगाल, तुम्ही कुठल्या अनुभवानं सांगाल की त्यावेळी दादा होते आणि तो सोडवला प्रॉब्लेम, काय सांगाल?
माझ्या मिस्टरांच्या टायमाला सुद्धा दादा होते त्यावेळेस.
हा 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 हा.
हा अनुभव मला चांगला आहे इथं.
ओके.
तुमचा असा अनुभव आहे की एखाद्या वेळी एखादं कुटुंब अडचणीत आहे आणि अं, ते आलेत किंवा त्यांनी सोडवले प्रॉब्लेम, काय सांगाल?
आल्यात आल्यात आल्यात, शंभर टक्के आल्यात, शंभर टक्के.
काय सांगाल आम्हाला?
कोणाचा दवाखाना असो, काय असो, थो छोट्या मोठ्या कुठल्या पण अडचणी असो, त्यांना आलेले आहेत. एका फोनमध्ये इथं हजर राहतात. आणि इथं महिलांना पण काम ते नव्हतं, त्यांना स्वतः त्यांच्या कंपनीमध्ये त्यांना कामाला लावलं.
म्हणजे महिलांना पण रोजगार त्यांनी दिलाय?
अशा हाय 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 हाय
दिलाय दिलाय.
काय नेमका रोजगार दिलाय?
हाय दिला रोजगार त्यांचं स्क्रॅपचा
हां
स्टील
आहे, स्टीलचा आहे, भांड्याचं दुकान आहे.
हां
मग त्याच्यामुळे त्यांना कामं कामाला सगळ्या महिलांना लावलेलं आहे.
अजून
लावलेलं आहे.
गाडीवर ते सगळ्यांना. माझं मिस्टर त्यांच्यामध्ये आहे, त्यां गाडीवर आहेत.
हम्म. हां, म्हणजे महिलांना पण रोजगार त्यांनी दिलेला आहे.
चांगलं दिल्यात दिल्यात दिल्यात.
मग एकंदरीत त्यांच्याबद्दल समाधानाचं वातावरण आहे.
हाय हाय, समाधानी आहे.
निवडून येताना कोण येईल असं वाटतं तुम्हाला?
उदय धातोंडे दादाच येणार, येणार, शंभर टक्के येणार.
येणार, खात्री आहे तुम्हाला?
खात्री आहे, खात्री आहे, खात्री आहे.
खात्री आहे आमची, खात्री आहे.
हो हो.
आणि माझे माझं सुद्धा एक आईचं, मला आयसीयूची गरज होती आयजीएममध्ये, तर त्यावेळेस रविवार होता आणि I C यूची सोय नाही म्हणून सांगितलं आम्हाला.
हां हां हां
पण ज्यावेळेस दादा आले तर त्यांनी लगेच I C यूची सोय आम्हाला करून दिली. माझ्या आईला सांगितलेलं सांगलीला किंवा कोल्हापूरला न्या, इथं होऊ शकत नाही, तर त्यांनी लगेच I C यूची सोय केली आणि I C यूमध्ये त्यांनी त्यांना दिली जागा.
हां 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 गेले.
आणि इथल्या महिलांना सुद्धा अन्न नेण्यापासून सोडण्या, टाईम टू टाईम काम प्रत्येक महिलांसाठी, गाडी त्यांची स्वतःची, नेणं आणणं हे सगळं दादांची जबाबदारी पूर्ण करतात.
हां करतात.
आणि जेंट्ससाठी जेंट्ससाठी सुद्धा इथं सगळ्या मुलांना सुद्धा इथं काम दादांच्या कंपनीत आहे, पूर्ण आहे.
आहेत.
ते आम्हाला मदत करतात.
त्यांनी महिलांना काम उ- उपलब्ध करून दिले. आम्ही
दिल्याला
बर.
तिथं आता पाच सहा वर्ष काम करतो.
आम्ही पासावर.
हां.
माझ्या मा ह्यांच्या मुलाला बरं नव्हतं तेव्हा त्यांनी मदत केली.
हां, मदत केल्यात मला.
हम्म.
मला बरं नव्हतं, मला मदत केली.
हां, तुम्हाला बरं नसताना मदत केली.
मग मदत केल्यात आम्हाला.
होय.
हो.
काय बरं नव्हतं तुम्हाला?
मला ते ते कमरेचं हे झालेलं, सळक भरलेली, मग मणक्याला पट पडलेली.
बर, ओके. बर, काय मदत काय केली मग दादाने?
त्यावेळेला ते दवाखान्यात नेलं.
हां, तुमचा काय अनुभव आहे का?
दवाखान्यातच की काय, आमचंच ते पोरग्याचंच बरं कणीर म्हटला होता नाही तो, मग तिने मदत केली आम्हाला.
हां, बर. होय, हे अडी अडचणीला असतात.
हं.
असतात.
असतात असतात आणि आम्हाला कामधंदा या वयात आम्हाला दिलेला आहे
हां,
आम्हाला दिल्या त्यांनी.
तिने.
दिलाय त्यांनी.
दिलाय
हां, दिल्या.
हां, बर.
काम आता आहे चालू आमचं महिलांचं.
हां, आमचं चालू आहे.
हां हां मावशी, तुमचा काय अनुभव आहे?
हं.
आमच्या बी मुलग्याला बरं नव्हतं लई, मग दवाखान्यात मला पैसे नव्हतं बिल भरायला.
बर. हां,
दाऊद जातून भरलं आमचं बिल.
होय, म्हणजे अडी अडचणीला ते असत
होय. आडी अडचणीला आम्हाला उभारतात
आड
असतात एनी टाइम
त्यांनी.
अडचणीला असतात,
आडी अडचणीला
कधी बी बोलवा तुम्ही, त्यांनी येतात.
कधी बी बोलवा तिने येतात.
आम्ही दुसऱ्या कुठल्या बी आमच्या एखाद्या पोरासनी फोन लावला,
होय,
तर लगेच
त्यांनी लगेच टच
तिने लगेच
येतात,
करतात, त्यांनी येतात,
येतात.
हजर असतात त्यांनी, नाही म्हणत नाहीत कुठल्या गोष्टीला.
स्वतः येतात.
नाही म्हणत नाही.
कुठल्याच गोष्टी, हां हां, कुठल्या गोष्टीला येत नाही.
बोर आमची बंद पडलेली इथं चौकात, किती दिवस बोर
बर.
होय,
बंदच होती. आम्ही पाण्याला इकडे तिकडे येत होतो.
हां,
दादानी लक्ष घालून बोर चालू करून दिली.
आम्हाला तिने हे करून दिलं, दुरुस्त करून दिलं आम्हाला तिने.
म्हणजे पाण्याचा ताप तुमचा वाचला.
वाचला.
हां, वाचला वाचला.
वाचला. होय.
वाचला.
चावीला किती दिवसात नंतर येऊ दे चालतंय, खरं आम्हाला रोजचं पाणी बोरचं चालू करून दिले ते.
रोजचं पाण्याला आम्हाला मदत केली.
हां,
लक्ष असते हो, कुठं काय झालंय कुठं काय नाही असं त्यांचं लक्ष असते.
हां, लक्ष असते मात्र सगळीकडे,
सगळीकडे लक्ष असते.
होय होय होय.
सगळीकडे लक्ष असते.
मग आता काय यावेळी मदत करणार आहे का निवडून येताना?
मदत करायला धावत्यात. करणार की करणार की.
करणार की करणार, येणार
निवडून येतील ते वाटते,
निवडून येतील येतील
येणार येणार,
होय, शंभर टक्के.
निवडून शंभर टक्के.
शंभर टक्के येणार, शंभर टक्के खात्री आहे
खात्री आहे तुम्हाला?
हाय हाय, खात्री आहे आम्हाला.
आम्हाला.
मी प्रभाग क्रमांक नऊमधली रहिवाशी आहे. माझं नाव भाग्यश्री शुभम धुमाळ. अ, दादांबद्दल बोलायचं म्हणलं तर दादा उदयदादा धातुंडे. दादा या शब्दाचाच अर्थ असा आहे की ते मोठ्या भावासारखं सर्व महिलांच्या, सर्व यूथ पिढीच्या, सर्व मुलांच्या किंवा यंग असू देत किंवा ओल्ड एजच्या जे पण असू देत, त्या सर्वांच्या पाठीशी ते असतात. कारण की दादा लहान मुलाला जरी तुम्ही विचारला की ते दादाच म्हणणार. आमच्या गल्लीत पूर्ण भागात नारायणनगर, लालनगर, सुतारमाळा ह्या पूर्ण भागामध्ये जरी तुम्ही विचारला उदय धातुंडे, नाही, दादा हाच शब्द म्हणणार. त्यांनी अ, सर्व त्यांचं नेतृत्वच तसं आहे, त्यांनी सर्वांच्या पाठीशी असतात.
का तसं का, काय नेमकं कारण कारण आहे?
जेवढे पण यूथ आहेत, म्हणजे जेवढी यूथ मुलं आहेत त्या सर्व मुलांना त्यांचा पाठिंबा आहे.
हां. हम्म.
आणि अ, फक्त मुलांचाच नाही तर आमची जी छोटी छोटी मुलं आहेत त्यांच्याबद्दल पण त्यांनी चौकशी करतात. मग असं नाही की फक्त ते महिलांचा, बायकांचा, पोरांचाच विचार करतात, लहान मुलांचा पण विचार करतात. जनरेशन पुढे नेण्याचं त्यांचं काम आहे. लहान म्हणजे माझी मुलगी एल के आता फर्स्ट इयरला जाईल, दिशा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आहे ती. तर तिची पण चौकशी ते येऊन माझ्या घरी करतात की माझ्या मिस्टरांना विचारतात की तुझ्या पोरगीला शाळेत घातलायस ना, शिकवतोयस ना, असा उद्देश त्यांचा सगळ्यांनाच असतोय.
म्हणजे व्यक्तिगत लक्ष आहे त्यांचं.
सगळ्यांकडे लक्ष असते, लहान मुलांपर्यंत त्यांचं लक्ष असते की शिक्षणाला त्यांनी महत्त्व दिलेलं आहे.
ओके.
ज्यांना काम नाही आहे, कामासो सोबत त्यांचं शिक्षणाकडं पण त्यांचं लक्ष आहे. माझ्या मुलगीला पण ते अ, म्हणजे विचारपूस करतात, शाळेला जातात ना, कारण की इथले अ, वस्ती अशी आहे, रहिवासी असे आहे, थोडं मिडल क्लास लोक आहेत सगळे.
ओके. हां, म्हणजे शाळेकडे थोडं दुर्लक्ष आहे.
हां, सगळे राबून खाणारीच आहेत.
हां. हां.
पण त्यांचं म्हणणं काय की तुमच्याबरोबर तुमची जी पिढी आहे, जी मुलं आहेत लहान, त्यांना पुढं न्या, शाळा वगैरे शिकवा त्यांना, म्हणजे त्यांचं प्रत्येक ठिकाणी त्यांचं लक्ष असते.
बरोबर, ती शिकली पाहिजे. ओके. तुमचे सहकारी म्हणतायत की त्यांचं लक्ष असतंय, खरं वाटतंय का तुम्हाला?
नाही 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 खरंच आहे.
काय नेमकी परिस्थिती काय?
हे जे काय ज्या बोलल्या त्या ते सगळं खरंच आहे.
हां.
म्हणजे कसं आहे, माझा अनुभव सांगणे तर म्हणजे उदय जे दादा आहेत त्यांचं सांगायचं म्हणजे कौतुक करणं तेवढं कमीच आहे.
बर, तुमचा अनुभव काय? हां.
म्हणजे कसं आहे, त्यांनी ज्या महिला अशा त्यांच्या कामाला आहेत की ज्यांना त्या वयस्कर आहेत त्यांना काही काम येत नाही तरी देखील त्यांनी बसून पगार देतात की हे काय तर करू द्यात, कारण का त्यांची परिस्थिती घरात डाऊन आहे, पण त्यांच्या घरात काय दवाखाना खर्च, गोळ्याचा, बीपीचा, काय औषधचा खर्च असेल त्यांना होत नाही, तरी ते म्हातारे बायका काय असू देत बसून घ्या, तुम्ही बसून पगार घ्या, पण तुमचं घर चालवा, ह्यांची हीच इच्छा आहे.
हम्म.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे हे चारही उमेदवार उभारल्यात, जे दळवाई वहिनी आहेत, परत नवनाळे वहिनी आहेत, परत तुम्हाला सांगतो ते तात्या रुबन तात्या आहेत आणि उदय धातुंडे जे आहेत, हे चारही उमेदवार हे आमच्या भागाला नऊ नंबर वेला लाभण्यासारखे आहेत.
ओके.
म्हणजे हे चारही उमेदवार असे निवडल्यात की ही कुठल्याही कामासाठी थांबणार नाहीत आणि रात्री बारा असू द्यात, अकरा असू द्यात, कुठला वेळ टाईम हे बघणार नाहीत. धावत पळत त्यांनी आमच्यासाठी कामे करणार, हे शंभर टक्के आहे आणि खात्री आहे, विश्वास आहे.
खात्री आहे तुम्हाला?
हे चार उमेदवारच चांगले निवडल्यात.
ओके.
आमच्या प्रभागामध्ये असे उमेदवार दिल्यात की आम्ही कुणाचाच विचार करू शकत नाही.
हं.
आणि ही सत्ता भाजपची आलीच पाहिजे आणि हे कमळाला मतदान सगळ्यांनी केलंच पाहिजे.
ओके. ओके. तुमचे सहकारी जे आहेत ते भाजप म्हणतायत, धातुंडे दादा म्हणतायत, तुम्हाला काय वाटतंय व्यक्ती म्हणून?
तो एकमेव ल- पोरगा आमचा हुशारच आहे. अखंड समाजासाठी त्यानं लई केला आहे, लई म्हणजे अतोनात.
केलाय?
होय, भरपूर केला आहे.
काय केलं आतोनात काय?
म्हणजे सगळ्यांच्या वेळी काळी समाजात असं कुणाला एवढा अनुभव नाही की त्याला एवढं जास्त आहे. कुणाची बी पडझड असू दे, काय असू दे, अहोरात्रीला फोन करा, बंगल्यात साधा जरी फोन केला तरी तो ते चार पाच पोरं घेऊन येणारच.
हं. होय.
असं नाही की कुठलं काम मला होणार नाही, तुमच्या घरात काय परिस्थिती चालली आहे, कुणाला असं हे नाही की कुठलाही उमेदवार असू दे आणि काय पण असू दे, पण आमच्या पोरग्याचं या समाजासाठी भरपूर लक्ष आहे.
हं. किती वर्ष झालं लक्ष आहे? किती वर्ष झालं हे सुरू आहे?
आता किती म्हणजे आता सुरू, आता आम्ही आईला त्यांच्या निवडून दहा वर्ष झाले आम्ही या क्षेत्रात आहे.
हां.
आईला बी त्यांच्या आम्ही निवडून आले तेव्हा सत्ता गेली.
ओके.
ते करायची त्याची स्वप्न पूर्वीपासून आहे की या समाजासाठी अखंड सगळ्यासाठी त्याचं मनोकामना लई स्वप्न आहे त्याची.
ओके. हं. मग यावेळी काय होईल वाटतंय?
पण त्याला होणार की येणार की, आमची फुल गॅरंटी आहे. चारही उमेदवार येणार, येणार, नक्की येणार आणि आम्ही आणणार.
येणार?
कमळ हे आणणारी आमची हे आहे, जिद्द आहे आणि आमचं हे आहे स्वप्न आहे. कारण आम्ही आईला जसं जिद्दीनं आणलं आहे तसं त्याला पण आम्ही आणणार, असं आमची जिद्द आहे आणि येणारच.
तुमचं झालं तुमचं झालं मात्र आसपासच्या ज्या महिला आहेत त्यांच्यात काय वातावरण आहे, त्यांचा काय वाटतंय, कौल काय वाटतंय?
त्यांचा कौल बी तेच आहे, चारही उमेदवार आणायचंच कौल आहे. कारण का चारही सीटा हे आमच्या बरोबरच्या ह्याच्या लेवलमधल्याच आहेत आणि त्यांनी कामं बी करण्यासारखी आहेत आणि वेळेला बी करणार आणि चारही मिळून ही सगळी त्यांनी सुधारणा बी करणार आहेत. ही आम्हाला फुल गॅरंटी आहे. कारण आमचा आत्मविश्वास आहे की आमचा माणूस याला का नाही आमची सगळी स्वप्न पूर्ण होणार आहेत. ही महिलांची तर जास्तच.
ओके.
उदय धातुंडे करोनाच्या काळात पण आपल्या घरात कुणाला काय होईल किंवा मला होईल हा विचार केले नव्हते. त्यावेळी स्वतः येऊन घरोघरी जेवणं द्यायची, औषधं पुरवायची, वृद्ध लोकांची औषधं पुरवायची, त्यांना सहकार्य करायचं, दवाखान्यापर्यंत त्यांना नेऊन पोचवायचं, हे सगळे सहकार्य करत होते. आणि लई लहानपणापासून त्यांनी राजकारणात उतरल्यात तेव्हा आमच्या समाजाचं तर त्यांनी अतिशयच भलं केलेलं आहे आणि इथून पुढेही करणार आणि करत राहणार.
तुमच्या मैत्रीण आहेत, सहकारी आहेत, ज्या उदय धातुंडे म्हणतात, तुम्हाला काय वाटतंय, कोण निवडून येईल असं वाटतं?
मला पण वाटतं उदय धातुंडेच निवडून येतील असं, कारण लहानपणापासून आम्ही त्यांना ओळखतो.
ओळखतोय,
हम्म.
हां, लहानाचा मोठा आमच्या समोरच झालेला आहे हा मुलगा.
समोरच झालेले आहेत ते,
हां हां.
आम्हाला त्याची भरपूर मदत केलेली आहे त्याने,
आमच्या मुलग्यासारखाच आहे,
हम्म, हम्म.
आमच्या समाजाला सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे.
मदत केलेली आहे.
हां, भयंकर.
मग आता काय
केलेली आहे.
हा, करतच आहेत
करतच आहे.
बर, मग काय वाटतंय, कोण कोण येईल निवडून वाटतंय?
त्यांनी. भयंकर मुलगा चांगला वाटतोय आम्हाला, तर त्यांचीच गॅरंटी वाटते.
हां, होय.
यावं असं आम्हाला तर हा इच्छा आहे आमची.
मावशी, उदय धातु धातुंडे म्हणा लागल्या त्या,
हां
हां हां उद्या धातुडेच की.
तुम्हाला काय वाटतं? का तसं का?
तसं का म्हणजे आता नारायण नगरमध्ये सगळे आहेत म्हटल्यावरती. होय, गोंदी समाधी आहे आमची.
सगळे एकत्र आहे का तुम्ही? सगळे एकत्र आहे, मग सगळ्यांनी निर्णय घेतलाय का काय?
हो, एकत्र आहे. निर्णय नाही, तसं नाही ते.
हां
आपल्याला मनानं असते ते.
हां, मनानं असते.
मनानं असते. कोणाचा निर्णय कोण घेत नाही, कोण चौकाशी.
म्हणजे तुमच्या म्हणजे तुमच्या मनात नाही सगळं करायला लागलाय.
हां ना, मनानं करायला.
होय,
हां, मग आम्ही कोण सांगितलं नाही, कोण काय बोललं नाही, कोणा घरात नाही, दारात नाही. हां, असं मनात.
बर, मग तुमच्या मनात तसा का निर्णय घ्याला, कारण काय?
आता काय बोलात, कारण म्हणजे आता नारायण नगर आता गोंदी समाज
म्हणजे ते असतात तुमच्यासाठी काम करतात?
आम्हाला
करतात की, करतात.
करतात, इथं हजर असतात?
असतात
तिथं हजार
असतात
असतात, सुखात
असतात.
हो.
नसतात पण दुःखात बरोबरीनं असतात ते, रात्री अपरात्री केव्हाही आणि कधीही.
दुःखाच्या वेळी कधी असू दे,
असतात,
हा, असतात असतात,
त्यांना आवरात्री जरी बोलवलं तरी ते येतात, आमच्या उपयोगाला पडतात ते.
तरी उपयोगाला पडतात.
होय.
आणि आमच्या समाजाचा नेता तो एकच राहणार, उदय धातोंडे,
हां
निश्चित आहे,
निश्चित.
हां, निश्चित आहे.
दादा हे पक्का आलाच पाहिजे, आलाच पाहिजे.
आलाच पाहिजे का? तसं का करत
करायला म्हणजे आता असं व्यक्तीच आहे ना तो, गोरगरिबासाठी धावणारा आहे. गोरगरिबासाठी काय बी पुढं धावणार, काय मागचा पुढचा विचार करणार नाही. गोरगरिबासाठी सतत धावणारा गोरगरिबाचा नेता म्हणून म्हणतो दादाला विचार करा पक्का आणि शिक्का मारा, पक्का दिशेने शिक्का मारा.
नाही? तुम्ही ठरलंय तर
हा, एकशे एक टक्का दादा हे निवडून आपला आलाच पाहिजे.
ओके.
हा.
काय सांगाल तुम्ही, तुमचा काय अनुभव आहे?
माझे मिस्टर एक्सपायर झाल्या त्यावेळेस त्यांनी आमच्या समाजाचे दादा आहेत, त्यांनी म्हणजे मेन एक बाईला जो आधार पाहिजे होता तो त्यांनी दिला की जोडव्या घाल, गळ्यातलं घाल.
हां हां हां,
म्हणजे हे आता पहिलीच्या परंपरा ज्या होत्या त्या दादांनी तोडल्या.
बरोबर.
त्यांच्या घरातली वैयक्तिक येऊन मला सांगितलीत की बा जोडव्या घाल, अं, पर जो म्हणजे नवरा असलेल्या बाई जो शृंगार करते तो तू कर, कारण की तुझं मन मारू नकोस. हे एक माझ्यासारख्या बाईला सांगणं म्हणजे एकदम महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी येऊन मला ते सांगितले, त्यामुळे मी कधीच विसरणार नाही. म्हणजे हे आमच्या समाजांना, दादांना हे माझ्यासाठी एकदम महत्त्वाचं. आणि ज्या बायकांना विधवाची जे पदवी मिळत्या ती नाही दिलेली मला, जे नवरा आहे म्हणून जी पदवी दिल्यात त्यासाठी. आणि मी मूळ जयसिंगपूरची आहे, पण मला इथल्या लोकांनी इथं आणून ठेवलं. माझ्याकडं जातीनं लक्ष देतात, माझ्या मुलींकडे लक्ष देतात. माझ्या मुली पण चांगल्या शाळेत आहेत आणि त्यांनी मला म्हणतात तुझ्या पोरींना कुठलीही अडचण आली, आमचा पूर्ण समाज दादा ते म्हणतात की आम्ही तुझ्या पाठीमागं आहे. हे जे बाईला पाहिजे महत्व ते ह्याने आमच्या माणसाने दिल्यात. त्यामुळे मी तर असंच म्हणतोय की उदय धातुंडे दादा हे यायलाच पाहिजे.
हे ज्यावेळी घरात आखरीत घडलं, जे घडायला नको होतं ते घडलं होतं, त्यावेळी कोणा कुणाच्या तरी आधाराची तुम्हाला गरज होती आणि एका भावाची गरज होती, ती त्यांच्या माध्यमातून झाली आणि तुम्हाला एक जगाला आधार मिळाला.
हा, गरज होती. आणि दादा पण आणि आमचा समाज पण, असं कोणच मला म्हणलं नाही की असं जोडव्या घालू नको, डोरलं घालू नको. सगळे आमचे लोक, सगळी सगळी इथं लक्षात, म्हणजे जोपर्यंत मी मरणार तोपर्यंत माझ्या जवळच ते असं पेटी असल्यासारखं माझे मौल्यवान.
तुमच्या बरोबरीने सगळे राहिले, मग हे तुमच्या कायम लक्षात राहणार आहे.
हे एवढं इथं झालं, सगळी जयसिंगपूरला आलेली. माझ्या नवऱ्याचं सगळं जयसिंगपूरचे लोक जेवढी साथ दिली नाहीत तेवढी ही आमच्या गल्ली साथ दिल्या. बायका लहान मुलं सकट माझ्या घरी आलेली.
आणि आमच्या ह्यांचं सगळं त्यांनीच केलं. त्यामुळं मला असा माझ्या ह्या समाजाचा, माझ्या ह्या लोकांचा लय अभिमान आहे आणि मी कायम माझ्या पाठीशी त्यांचाच आधार घेऊन माझ्या दोन मुलींना पुढं नेणार, हेच माझं एवढंच अपेक्षा आहे.
निवडणुका येतात, निवडणुका जातात, मात्र एखाद्याच्या आयुष्यात ज्यावेळी एखादा माणूस एखादं घर पूर्ण कोलमडलेलं असतं, अशा वेळी एखाद्या अ, भावाची, एखाद्या बहिणीला गरज असते. ती गरज त्यानिमित्तानं खरं तर आता निवडणुकीचं वारा आहे, जे ते आरोप करतील, जे ते विकास कामं सांगतील आणि निघून जातील. मात्र एखादा माणूस एखाद्यासाठी जे काय करतो, डोळ्यात पाणी आणून जर एखादी व्यक्ती सांगत असेल तर खरंच ते नेतृत्व, खरंच ती व्यक्ती एखाद्या समाजासाठी करते आहे, त्याचा पुरावा त्यांनी थेट दिलाय. विचार करा, तुम्हाला काय वाटतंय, आम्हाला कमेंट करत देखील नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.